या महाराष्ट्रामध्ये ही विचारांची लढाई होती, आहे आणि राहणार आहे. हा आमदार, मी आता या बाग पिंपळगाव मध्ये आलोय आणि मला माहिती आहे माझ्या रक्ताची माणसं आहे तिथं. बरोबर आहे का चुकीचं आहे? पुढचं ऐका, पुढचं एका टीव्ही चॅनलवर तो मला काय बोलला माहितीये का? हा म्हणला स्ट्रीट डॉग आहे म्हणला, म्हणजे कुत्र्या कुत्र्या म्हणला मला. काय म्हणला? कुत्रा. आपल्या खंडोबाचा वाघ्या जो असतो त्याला स्पर्श जर झाला तर त्याच्या पाया आपण पडतो. पण हा महामूर्ख आमदार, आणि हे बघा या गेवराईमध्ये मी हे बोलत नाही, त्यांचा जो बाप आहे ना राष्ट्रवादीचा शरद पवार आणि अजित पवार, त्यांच्या मतदारसंघात हेच बोलून आलोय. आणि हे बघा मला कळतंय, मला भान आहे. बळीराम तात्या, सानप साहेब, आमचं सुनील कुठं आहे? सुनील महाराज, आता हे बघा बारागजे साहेब, सगळ्यांची नावं घेतोय मी. मी तुम्हाला जबाबदारीने सांगतोय पवन, हे बघा सगळ्यांची नावं घेतोय, कुणी राग मानायचं नाही. तुम्हाला एकच सांगतोय, ही विचारांची लढाई आपण लढत होतो. 2-2.5 वर्ष महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांचं मानवतेचं समतेचं तत्व सांगत राहिलो. संविधानाच्या बाहेरचा एकही शब्द बोललो नाही. तरी सुद्धा इथला मुख्यमंत्री, इथले उपमुख्यमंत्री, इथले आमदार, इथले खासदार, एकही माणूस ओबीसीच्या बाजूने बोलायला तयार नव्हता. किती दिवस आमच्या पत्रकार बांधवांचं 16-4 समतेचं तत्व, रिझर्वेशन म्हणजे काय? अरे गावगाड्यामध्ये डोंगराच्या कुशीला काबाड कष्ट करणारी माणसं आहे. आणि आम्ही तुमच्या कधी आडवा आलो नाही. तुमच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय माझ्या या बाग पिंपळगावच्या एकाही माणसानं दिला नाही. आणि तू आम्हाला काय म्हणणार? स्ट्रीट डॉग म्हणला, मुरकुळे आमदार. आता तुझ्या ढुंगणाला जर नाही चावा घेतला या स्ट्रीट डॉग ना, तर अरे आपण वा होईल होईल सगळं होईल. पण ऐका, मला तुमचा हा कार्यक्रमच माहित नव्हता. मी या मंदिरामध्ये बोलतोय, खोटं बोलणार नाही. बळीराम तात्या आता बोलले, मी चाललोय कुठं? गोगलवाडी तालुका किल्ले धारूर मध्ये चाललोय. आणि मला फक्त इकडे या जरा थोडं, इकडे या जरा थोडं काम आहे, चहा पिऊन जावा. मला गेवराईमध्ये येऊपर्यंत माहित नव्हतं की हजारोंचा जनसमुदाय त्या.
आणि आता पुढचं सांगतो, आपलं आरक्षण गेलं, मी जबाबदारीने सांगतोय. मला या राष्ट्राचं तात्या, आपल्याला हे राष्ट्र, हा देश, हा आमचा महाराष्ट्र, हा आमचा आहे, आमचा कुणाचा आहे हा महाराष्ट्र? ओबीसीचा, दीनदलितांचा, आदिवासी बांधवांचा. कुणाचा आहे महाराष्ट्र? आणि हे सगळं 18 पगड जातीचा, बलुत्याचा, आलुत्याचा, भटक्या विमुक्त जाती जमातीचा. तो मुरकुल्या काय बोलला माहितीये का? म्हणला आम्ही 4 पिढ्या झालं, म्हणला आमदार आहे, म्हणला आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालतोय. थांबा थांबा थांबा, ऐका,
करायचं काय?
हे बघा, त्याला एक सांगू आपण, आम्हाला बाबासाहेबांनी मताचा अधिकार दिलाय आणि आम्हाला मताचा अधिकार दिलाय म्हणजे आमच्या पिढ्याने पिढ्या तुम्ही आमदार होणार आणि आम्ही फक्त मत लावणार, अजिबात चालणार नाही. अरे तू क्षत्रिय आहेस ना, चॅनलला बोललास आणि चॅनलवरचा माईक काढून पळून गेलास भागुबाई सारखा. अरे आम्ही सुद्धा होळकरांची अवलाद आहे, होळकरांची. आणि आमच्या डोक्यामध्ये कोण आहे? बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, मातोश्री अहिल्यादेवी होळकर. आता खूप मला बोलायचं, मी बोलू शकतो खूप, मी रात्रंदिवस बोलतोय, पण या तरुणांनी गेवराईमध्ये कसं आणलं, काय आणलं मला कळलं सुद्धा नाही राव. माझ्या माता भगिनी इथं उपस्थित आहेत. आपलं आरक्षण काढून घेतलंय, ज्याला तुम्ही पिढ्यान पिढ्या, योग पंडित गेला की दुसरा पंडित, दुसरा पंडित गेला की पवार, पवार गेला की अजून तिसरा कोणतं, अरे तुमचं कुठे आहे काय?